पाखाडी, तालुका जिल्हा ठाणे, सर्वे नंबर पाचशे दोन अ, तीन हेक्टर एकोणचाळीस आर ही सरकारी भूसरण आहे आणि या भूसरणीतना बावीस आदिवासींना राहण्यासाठी मी प्रांत अधिकारी ठाणे यांनी एक आठ एकोणीसशे एकोणपन्नास साली निवासी प्रयोजनासाठी जागा मंजूर केली होती आणि त्या मंजूर केलेल्या जागेवर आदिवासी घर बांधून राहत होते आणि बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी चोवीस तासाची नोटीस लावून यांनी आमच्या सर्व झोपड्या तोडल्या आणि आज आम्ही बेघर झालो.
हां हां
आमचं सामान नाही, भांडी नाही, कुंडी नाही, आता आम्ही रस्त्यावर राहतो. आणि आज याचे अठरा दिवस झाले तरी आजपर्यंत कुठलीही आमदार या खासदार या शासकीय यंत्रणा हल हललं नाही आणि आम्हाला न्याय कोण देणार असा प्रश्न आता निर्माण झालेला.
हं.
रॅली होती. रॅलीमध्ये ठाण्याचे परिवहन मंत्री प्रताप सर नाईक यांनी इथं आले होते आणि त्यांनी सांगितलं, हा प्रश्न मी मला तुम्ही सांगितला नाही, मी इथला आमदार आहे आणि मग आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि दोन दिवसात सोडवतो असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, पण अजून परत कुठलीही हालचाल दिसत नाही.
किती झोपड्या तुटल्या आहेत तुमच्या आज?
जवळजवळ चौदा झोपड्या तुटले,
तुटल्या.
पन्नास.
चौदा झोपड्या तुटले आणि त्याच्यामध्ये पन्नास कुटुंब राहत होते. तर आम आमचं म्हणणं असं आहे का पावसाळ्यापूर्वी आम्हाला राहायला द्या आणि आमची जागा जी आहे ती आमचे स्वतंत्र प्लॉट आहे, तोडलेल्या झोपड्या त्याच्यावर पूर्ववत बांधा.
आपण किती वर्षापासून राहत होते तिथं?
एकोणीसशे एकोणपन्नासच्या ब्रिटिश काळापासून आम्ही राहतो आणि ही जागा एकोणपन्नास साली प्लॉट पाडून त्यांनी अलॉट करून दिलेली आहे प्रांतांनी.
ही- ही- हं.
नमुना दोन जे इतर म्हणजे एने गाव नमुना दोन व एनेची नोंद आहे आणि ती घरासाठी आहे आणि त्या शासनाने दिलेल्या घराच्या जागेवर आम्ही ते तिथं बावीस कुटुंब राहत आहोत. आंदोलनच करावं लागणार,
आंदोलनच करावं लागणार,
आता काय पर्याय नाही. आता लोकप्रतिनिधीचा अर्थ हे आहे आणि पालकमंत्री इथले आहेत, त्यांनी लक्ष घालून हा
पर्याय नाही.
आमच्या जे झोपड्या तोडल्या त्या आम्हाला म्हणजे सामान त्यांनीच काढलं आणि जमीनदोस्त केला. नाही घरामध्ये अन्नधान्य काही काही अंगावरचे कपडे सुद्धा नाही आहेत त्यांना.
गॅसचे पाईप फाटले.
काय सांगाल कोण कोण?
रूम छोटे देतात ना, घराला घर देतात.
अच्छा, हां,
आता आमचे रूम मोठे मोठे आहेत,
हम्म.
तर आम्ही एवढे छोटे छोटे रूम घेऊन काय करणार? आणि बाकीची आमची जागा,
बरोबर.
बाकी पण आमची आहे ना जागा, मग तेवढं आहे तेवढं आमचं आम्हाला द्या, हेच म्हणणं आहे.
हां.
आणि होते तसे आमचे बांधून द्या.
फक्त सरकारकडे किंवा शासनाकडे हेच मागणं आहे की आमचे रूम रूम म्हटलं तर आमचं घर होतं, झोपडी नाही.
बरोबर.
आमच्या झोपड्या नव्हत्या, आमची घरं होती. ती घरं आमची आम्हाला द्या. आमचा आमचा काही तुम्हाला विरोध नाहीये. तुम्ही एका साईडला तुमचे एसआरएचे रूम बांधा आणि आमचे जेवढे पण प्लॉट मालक आहेत त्यांची एका साईडला तुम्ही जागा करा आणि तिथे आम्हाला आमचे रूम आणि आमची जागा तुम्ही द्या. आम्हाला तुमच्या योजनेकरता कोणत्याही आमची अडचण नाहीये, पण आता नाहीये.
ही जा
पण दोन नंबरची ऑर्डर आणि एन ए प्लॉट म्हणजे एन एचं भाडं आम्ही अजून दोन हजार चोवीस पर्यंत भरतो आहे.
हम्म.
त्या सगळ्या पावत्या सुद्धा आमच्याकडे आहेत. आमचं हेच मागणं आहे की आम्हाला फक्त आमची जागा द्या आणि आमची घरं तुम्ही ज्या प्रकारे तोडलीत ना त्या प्रकारे आमची घरं पुन्हा आम्हाला बांधून द्या. आणि आम्ही झोपडपट्टीवाले नाहीयेत, आम्ही जागा मालक आहोत. त्यामुळे आम्हाला आम्हाला आमची गणना झोपडपट्टीवाल्यांमध्ये करू नका. आम्हाला.
बांधवांची व भगिनींची व्यथा आहे. आज ठाण्यातील पाचपाखाडी येथील ही समस्या आहे आणि आदिवासी अठरा दिवसापासून सर्किट हाऊस जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणास बसलेले आहेत, तरीही अजून त्यांची शासनाकडून काही दखल घेतली जात नाही व त्यांना आपल्या घराच्या बदले घर देत आहेत, परंतु ते म्हणतात की आम्ही जागा मालक आहोत, आम्हाला आमच्या जागेच्या बदले जागा पाहिजे, एस आर एला आमचा कोणताही विरोध नाही आहे, असं आदिवासी बांधवांच्या भगिनींचं म्हणणं आहे. महाराष्ट्र ब्युरो न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, ठाणे.